मच्छीमारीसाठी समुद्रात गेलेली Devgad बंदरातली त्रिवेणी नौका बंदराकडे परत येत असतानाच गिर्ये आणि काळोशी समुद्रात ती बुडाली. वादळी वाऱ्यामुळे नौकेच्या तळाकडच्या दोन लाकडी फळ्या उचकटल्यानं नौकेमध्ये पाणी शिरलं आणि ही नौका पूर्णपणे बुडाली. Devgad इथल्या राजेंद्र बाळकृष्ण भिल्लारे यांच्या मालकीची ही नौका होती. सुदैवानं दुसऱ्या नौकेची तात्काळ मदत मिळाल्यामुळे त्रिवेणी नौकेवरचे सर्व 6 खलाशांना सुखरूप वाचवण्यात आले. या दुर्घटनेमध्ये नौकेसह त्यावरच्या साहित्याचं मिळून 25 लाखांचं नुकसान झालं अशी माहिती आहे. Devgad चे सहाय्यक मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी यांनी दिली. समुद्रामध्ये लाटांच्या तडाख्यामुळे या बोटींच्या दोन्ही फळ्या तुटल्या अशी प्राथमिक माहिती समोर आली.
ए नाही घातलं नाही अजून.
नाही घालतात घालतात, आताच फोन केला.
माईचा बाप उतू गेलो तू लवकर.
Zee 24 Taas.